India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. हनुमान जयंतीनिमित्त हनुमान सेवा मंडळ, अमर सेवा मंडळ तथा वांद्रापाडा, सुभाषवाडी, गौतमनगर समस्त अंबरनाथ ग्रामस्थ मंडळ यांच्या माध्यमातून दिनांक बावीस एप्रिल ते तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस या द्विदिवसीय हनुमान उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सदर हनुमान उत्सवानिमित्त हनुमान सेवा मंडळ, अमर सेवा मंडळ तथा समस्त ग्रामस्थ मंडळाच्या माध्यमातून भजन, कीर्तन, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण तसेच सत्यनारायण महापूजा, तीर्थप्रसाद, महाप्रसाद, महाभंडारा, हनुमान जन्मोत्सव तसेच हळदी कुंकू समारंभ, सामुदायिक हरिपाठ, जागर भजन, पालखी सोहळा अशा इतर अनेक धार्मिक तसेच आध्यात्मिक अनुष्ठानाचे आयोजन करण्यात आले होते. सदर हनुमान उत्सवानिमित्त आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी हनुमान उत्सवानिमित्त हनुमानाचे विधिवत दर्शन घेतले. तसेच सदर हनुमान उत्सवानिमित्त विशेष उपस्थिती लावणाऱ्या माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख तसेच समाजसेविका सुजाता दिलीप भोईर तसेच समाजसेवक दिलीप भोईर तथा समाजसेवक अनिल पाटील तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा मंडळातर्फे शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. गत अनेक वर्षांपासून हनुमान जयंतीनिमित्त हनुमान सेवा मंडळ, अमर सेवा मंडळ तथा समस्त ग्रामस्थ मंडळ वांद्रापाडा यांच्या माध्यमातून हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येत असून यावर्षी देखील हनुमान उत्सवानिमित्त आयोजित सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता हनुमान उत्सव समितीचे बाळाराम पारेठे, लहू जमदरे, बाळाजी जमदरे, रमेश जमदरे, मधुकर देसले, गजानन हुमणे, अमोल गायकवाड, गणेश गायकवाड, सुनील मराठे, संतोष जाधव आदी कार्यकारिणी सदस्य तथा पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच हनुमान जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देत अधिकाधिक भाविकांनी सदर हनुमान जन्मोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील मंडळातर्फे करण्यात आले. पत्रकार गणेश गायकवाड, India Times News.
सन्मान. जय जय राम भक्त हनुमान, हे बोला जय जय राम भक्त हनुमान.